इथं म्हणजे साहेब जे हे आले, खासदार साहेब, तो असं नाही का ते आजच आले, नेहमी महिना 2 महिन्यात येत राहता इथं. और आपल्या गीते साहेबाचं म्हणणं आहे का आपण जे आले होते तो मन्नू सरपंचांना तिथंच म्हणले होते का आता साहेब तुम्ही आमदाराच्या नादी लागू नका, आता दिल्लीला जायचं साहेब तुम्हाला, असं मन्नू सरपंचांना सांगितलं होतं. हे पूर्ण म्हाताऱ्या माणसाची देवाना माझी देवाना माहिती घेतली आणि सगळं आशीर्वाद देऊन टाकलं. तो माझा बी विचार आहे का बाबा काय इथं मागता साहेबाला, साहेब खूप आपलेच आहे. खुर्शीद म्हणतो हे करा ते करा, राहुल सावंत म्हणतो हे करा ते करा. मी म्हणतो साहेबचंच गाव आहे हे, साहेबलाच माहिती पाहिजे काय करायचा काय नाही. तो आपण काय मागायचं साहेबच्या पुढं. आज साहेब आमदार होते तो पहिल्यांदाच आपल्या गावात आलते, निवडून दिलं, सगळं झालं. आता मागं झालं काय काय, पण साहेबला जीत धरून मोठा माणूस, जे 25 साल भोगलेला माणूस, मंत्री झालेला माणूस, त्याला निस्तर पाडून टाकलं. तो माझा काय विचार आहे का भाऊ, आता माझा बापू साहेबाला बी जरासा म्हणायचं आहे का बापूसाहेब बी आपल्या गावाला, वडील त्यांचे सुद्धा इथं येत होते आणि वडील बी आमदार होते तेव्हा बी मला खूप मदत दिली आवताडे साहेबांना. आता त्यांचे चिरंजीव बी आले, त्यांच्याकडे बी ध्यान ठेवा जरा. तुम्ही नाही पाहिले असाल तर ते पाहून घ्या. ते चिरंजीव आहे इथं गावाच्या आपला गाव कडीला आलं, म्हणजे इकडं बी आणि तिकडं बी. तो माझा विचार आहे 140 माणसं पोरं आमचे पैठण तालुका, जालना तालुका, बदनापूर तालुका इकडं हिंडल्यालं आहे साहेबाकरता. असं नाही का साहेबाला खाली येऊन सनी मोठापण टाकायचा. आमच्या माणसांना कष्ट केले, बारीक बारीक पोरं गेले आणि ज्यांच्या इथं पैठणमध्ये आमचे कमसे कम 200 पोरी पैठण तालुक्याच्या इथं आहे आणि इथल्या पोरी पैठण तालुक्यात आहे. ते आमचे जवळ आहे, काय ते जवळ आहे, काय आमचे जवळ आहे. तर ते सगळे लोकांना आम्ही मदत केली साहेबाला. आणि अजून काही बी काम असलं तर आमच्या गावाला सगळे मिळून मदत करते, हे माझी विनंती. दोन शब्द जे सांगितले मी ते.
भूमिपूजन आणि उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले औरंगाबाद संभाजीनगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब, सर्व सन्मान्य मंचांची दिलगिरी व्यक्त करून सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व गांधेलीवासीय, परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि मित्रांनो, आज गांधेली येथे मन्नू चाचा, राहुल सावंत, खुर्शीदभाई आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी, ग्रामपंचायतच्या सर्व सहकाऱ्यांनी, सोसायटी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विविध विकास कामाचं उद्घाटन आणि पूजन या ठिकाणी आयोजित केलं. सर्वात प्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो, कारण काँग्रेस पक्षाची नाल सर्वसामान्यांशी, गोरगरिबांशी, शेतकऱ्यांशी, महिलांशी जोडलेली आहे. त्याला साथीला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना सुद्धा सोबत, काँग्रेस सोबत आहे. वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या स्कीम गेल्या अनेक वर्षापासून या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये राबवल्या जात आहेत. संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ असेल, घरकुल असेल, युवकांसाठी अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल, प्रत्येक घटकाला काही ना काही लाभ मिळावा, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हावं या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये जेव्हापासून बीजेपीचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आलं तेव्हापासून त्यांचे नाव बदलण्यात आले. नुसते नाव बदलण्यात नाही आले, तर अलीकडच्या या वर्षभरामध्ये 6 महिन्यामध्ये या सर्व योजना ठप्प करण्यात आल्या आणि जो आपण निकाल मागच्या लोकसभेला महाराष्ट्रामध्ये 48 जागापैकी जवळपास 33 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या, त्यामुळे त्यांची पायाखालची रेती सरकली आणि कुठेतरी सर्वसामान्याला या ठिकाणी लाडली बहिणाच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असेल, मतदानाच्या रूपातून आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न.
शिवसेनेचे तालुका प्रमुख अनंत भालेकर, काँग्रेसचे प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रवींद्र दादा काळे, त्याचबरोबर बाळू शेटजी गुजर, विठ्ठल नाना कोरडे, गजानन मते, कैलासराव उकिरडे, भगवानआप्पा मते, जगन्नाथराव काळे, संदीप बोरसे, भाऊसाहेबजी जगताप, संतोष शेजूळ, भाऊसाहेब देवकर, पळसकर गुरुजी, अशोक डोळस, शेख मन्नूभाई सरपंच, मोहसिन खान पठाण उपसरपंच, दत्तूभाऊ आगबडे, सुदाम नाना तळेकर, अजय रसाळ, गोरखनाथ तळेकर, विश्राम नगराळे, शिवाजी वाघमोडे, सुदाम शेलार, योगेश जगदळे. खरं तर यादीवर नावं लिहून दिली तर अनेकाची नावं सुटून जातात आणि ती यादी वाचून दाखवण्यापेक्षा इथे उपस्थित असलेले थोडं खुर्ची पुढं सरका त्यांची, थोडी पुढे घ्या अजून, घ्या पुढं, अरे पुढे घ्या ना. उपस्थित सर्व गावकरी आणि माझे सर्व तरुण सहकारी आणि उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी.
शेख मन्नू, राहणार गांधेली, सरपंच प्रतिनिधी बोलतो.
आज काय कार्यक्रम होता आज गावामध्ये?
आज आम्ही ग्राम निधी व इतर योजनेचे विविध कामं, लगभग 1.5-2 कोटी रुपयाचे कामं माननीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, खासदार जालना जिल्हा व औरंगाबाद जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते पार पाडलेला आहे.
2 कोटीच्या कामामध्ये कोणते कोणते काम आहेत?
हो, तांडावस्तीचे आहे 60 लाखाचे, त्याच्यानंतर ग्रामनिधीचे 40-50 लाखाचे व पैठणची पाईपलाईन हे व टाकी, बरेच असे विविध कामं आहेत 2 कोटीच्या लगभग.
नाही, आज कल्याण काळे.
साहेबांचा पण सत्कार केला तर खासदार साहेबांचा.
हो.
त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
बस आमचं आणि त्यांचं जुनं नातं आहे आणि एक चांगला हुशार माणूस खासदार झाला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन केलं. त्यांचा आमचा मूळ उद्देश त्यांचा सत्कार करण्याचा होता, म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी
आज काय काय लोकार्पण सोहळा झाला?
आज तांडा वस्तीतले दलित वस्तीतले प्युअर ब्लॉकचे तांडा वस्तीतले लोक, आपले ग्रामनिधीचे प्युअर ब्लॉक, त्याच्यानंतर शमशान भूमीचा रस्ता, गावातले सिमेंट रस्ते, अहिल्याबाई चौकचा सिमेंट रस्ता, सगळं आज कमीत कमी 10-12 कामाचा लोकार्पण सोहळा झाला.
डॉक्टर साहेब, आपलं म्हणलं, पहिला आमदार मला गांधीलीलाच केलंय.
हो.
आणि इथून पुढचा जो आमदार होईल ते पण गांधीलीच करतील.
विषय असा झाला साहेब का ज्यावेळेस डॉक्टर साहेब पहिल्या वेळेस उभं राहिले, डॉक्टर साहेब उपसभापती होते पंचायत समिती आणि त्यांचे दौरे होते, त्यावेळेस उभं राहिले. त्यावेळेस आमचा हा औरंगाबाद पूर्व म्हणून मतदारसंघ होता आणि त्या मतदारसंघातून गांधीलीचा विषय असा होता तर गांधीलीमध्ये माननीय आश्राम तळेकर स्वर्गवासी, ते भाजपचं काम करायचे, जिल्हा अध्यक्ष असायचे. प्रत्येकाला असं वाटत असायचं बाबा गांधीलीत पूर्ण भाजपमय वातावरण आहे. परंतु आम्ही डॉक्टर कल्याण काळे साहेबाला त्यावेळेस पण गांधीलीमधून लगभग 70 मताची लीड दिली होती.
ग्रामपंचायतीच्या मार्फत आतापर्यंत कोणते कोणते काम झाले?
ग्रामपंचायत मार्फत आतापर्यंत आपण प्युअर ब्लॉक केल्या झोपडपट्टीच्या गल्लीतल्या, म्हणजे तिकडे आमचे ते दलित वस्तीचे पण काम केले आणि बरेच असे विविध काम केलेले आहे. हो, आल्याबरोबर पण पुतळ्यांचं सुशोभीकरण करणं व तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड करणं सगळे ग्रामपंचायत मार्फत केलेले.
म्हणजे खासदार कल्याण काळे साहेबांचा सत्कार तर काही मागण्या पण होत्या का तुम्ही?
हो, मागण्या केल्या.
काय मागण्या होत्या आणि काय आश्वासन दिलं खासदार साहेबांनी?
खासदार साहेबांनी तर तुम्ही उपस्थित होते, आश्वासन दिलेलं. मागण्या तर आम्ही बऱ्याच केलेल्या आहे, म्हणजे दवाखाने घाटीची, त्याच्यानंतर रोडच्या, त्याच्यानंतर आपल्या अंगणवाडीच्या, बऱ्याच अशा छोट्या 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 बऱ्याच मागण्या होत्या. सर्वात मोठी मागणी होती शादीखाना आणि व्यायामशाळेची.
नाही, आज त्यांनी खासदार साहेबांनी बोलताना एक सांगितलं का सोलापूर हायवे ला आणि बीड बायपासला मिळवणारा जो रस्ता आहे तो तयार करून दिला.
हो.
काय त्या रस्त्यामुळे काय फायदा होणार?
काय फायदा म्हणजे आम्ही आमचं गाव डेव्हलप मध्ये येणार व एकदम सुविधा. आज परिस्थिती अशी आहे की आमच्या गावाचा रोड एकदम चांगला आहे, तरी गावात बऱ्याच आजूबाजूचे सगळे खेड्यातले करमाड इकडून तिकडून जालन्याचे लोक गांधीलीमधून घुसतात आणि डायरेक्ट सोलापूर हवेला लागून शॉर्टकट मध्ये जातात. त्यामुळं हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह होईल. लेकरं राहते लहान लहान, ते अचानक ऍक्सिडेंट वगैरे होण्याची भीती आहे आणि जर बाहेरून रस्ता गेला एकदम सुसवाट होईल.
आपलं नाव?
शेख खुर्शीद शेख म्हणून सरपंच प्रतिनिधी.